आज काय विसर्जनाला प्रसाद गणपतीच्या?
अगं, बघता बघता 10 दिवस गेले म्हणाले.
तेच की.
गणपती विसर्जन आहे, खूप वाईट वाटतंय खरं. पण आज आता त्यांना पाठवणी करायसाठी आपल्याला प्रसाद करायचा आहे वेगवेगळा.
हे काय आहे?
ना, आज आता हे शिंगोळ्याचं भिजवायला लागले मी. शिंगोळ्यासाठी हा एक पाव, अर्धी पाऊण वाटी गूळ घेतला होता मी आणि त्यात थोडं पाणी घालून ते विरघळून घेते. इथं पीठ घेतलंय मी गव्हाचं. हे गव्हाचं पीठ घेतलंय, त्यात थोडं तेलाचं मोहन घालणार आहे. तसं मोहन घालायचं, थोडं मीठ घालायचं त्याच्यामध्ये आणि मीठ घालून असं जरा चवीलायचं आणि मग हे मिक्स करून ते गुळाच्या पाण्यात आपण मळायचं आता हे, म्हणजे पीठ चांगलं हे होतं, ते खुसखुशीत होतात थोड्या शिंगोळ्या. गोल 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 शिंगोळ्या करायच्या. आज वाटली डाळ, तळलेले मोदक, दही पोहे, पाठवणीला असा नैवेद्य असतो बघ. हे सगळं असं ह्यात घालणार आहे मी. आता हे मळायचं असं. हे पीठ आहे ना मळून घेतलंय, त्यात तेलाचं मोहन, गूळ असं केलेलं आहे ते. आता गणपतीला आपण कसं बाहेर जाताना प्रवासाला शिदोरी करतो, तसं गणपतीला शिदोरी करायची आपण. आणि आज तळणीच्या मोदकाचा नैवेद्य, वाटली डाळ असं करायचं, भडंग करायचं छान, असं सगळं नैवेद्याला लागतं. हे असे गोल गोल शिंगोळ्या करायच्या प्रवासाला, त्याला दही पोहे हे असं गोल गोल करायचं आणि हे तळायचं. हे गणपतीला प्रवासात आता ते घरी चाललंय ना त्याच्या, त्यामुळे असे करायचे, मग तळायचे. तेल पण ठेवलं. छान झालं की नाही? छान वाटतं अगं. आज खरं अनंत चतुर्थी आणि गणपती बाप्पा जाणार. रोज आरती, पूजा, फुलं घालायची, दुर्वा काढायची सवय लागली ती आपल्याला. पण आता गणपती बाप्पा पुढच्या वर्षी येईल आता लवकर. छान वाटतं. आता हे म्हणाली आपण मोदकाचं जे तळलेले मोदक करणार आहे, मोदकाचं सारण, ते सुद्धा गूळ, साखर, पंचखाद्य त्याचे मोदक करणार आहे बरं का, तळलेले मोदक. त्याला सुद्धा गव्हाचं पीठ घट्ट मळायचं मोदकाच्या सारणाला आणि ते मोदक करायचे. ते पण चांगले होतात. गणपती बाप्पाला आवडतात तळलेले मोदक. एक दिवस तळलेले, एक दिवस उकडलेले, एका वेळेस गव्हाच्या पिठाचे, एक दिवस असं वेगवेगळं ऋषी पंचमीचा नैवेद्य, हरतालिकाचा नैवेद्य, असं रोज रोज वेगळं वेगळं गणपतीला आपण नैवेद्य दाखवतो. त्यातला हा आजचा शेवटच्या अनंत चतुर्थीचा नैवेद्य आहे, शेवटच्या दिवशीचा.
अशी एक पोळी लाटून घ्यायची म्हणाली हां, आणि छोट्या टोपणानं ना पटापटापटा पाडायचे, लवकर उरकतात मोदक.
मोदकाला.
आणि हे मोदक आहे ना पंचखाद्य वगैरे घालून केलेले आहेत. खाद्यामध्ये काय असतं म्हणाली माहिती आहे का? खारी, खोबरं, काजू, बदाम, मनुके, साखर किंवा गूळ आपल्या आवडीनं हे मोदक करायची. आणि हा प्रसाद आपण 10 दिवस सगळ्यांना देतो पंचखाद्याचा. हे असं करायचं, पटपट पटपट छोटे छोटे मोदक होतात.
तळायचे.
आता हे तळायचं. गणपतीचा नैवेद्य झाला म्हणाले.
हो.
मोदक, वाटली डाळ, दही भात, दही पोहे, भुत्ती गणपतीसाठी आणि भडंग सगळं केलेलं आहे बघ. वाटली डाळ. आता गणपती बाप्पा आपला जाणार पुढच्या वर्षी, खूप छान वाटणार आहे. गणपती येईल आपल्याकडं असाच.